कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
सर, आज प्रतिक्रिया मिळालेली आहे. दीपक धांडे म्हणाले की किंवा कोणीही समाधान साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आहे, त्यांनी पुरावा दाखवावा की आमचे लोक हे समाधान महाजनच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
आता जे कॉन्टॅक्टमध्ये त्यांना चांगलं माहिती की ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, पण अशा क्षुल्लक गोष्टीचा, चिल्लर गोष्टीला काय पुरावा देऊ मी? त्यांना समजेल थोड्या दिवसामध्ये की कोण कोण त्यांच्या त्या पत्रकार परिषदेतलं माझ्यासोबत काम करतं येते. अजूनही बरेच काही लोक आहेत. त्या असं किरकोळ गोष्टींचा काय एवढं लक्ष देण्यासारखा विषय नाही येतो. तुम्ही आता याचा आजच्या प्रवेश होऊन पाहिला असेल की चांगले चांगले तरुण मुलं, चांगले चांगले लोक, बऱ्याच लोकांचा शिवसेनेत प्रवेश होणार आहे.
सर, गडबाजी नाही असे ते म्हणाले, कोणत्या प्रकारची गडबाजी नाही आहे?
अरे गडबाजी नाही आहे, मी सांगायला नको, या सर्व भुसावळकर जनतेला, या मायबाप जनतेला सर्व माहिती आहे, ते दिसतंय. त्या दोन पत्रकार परिषदा फिरताय त्यांच्या, त्यातूनच त्यांनी दाखवून द्यावं. एक म्हणतो माझी पत्रकार परिषद त्याची मला मान्य नाही, याची मला मान्य नाही.
आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा? इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. तुफान आपली यारी, जगात हाय लय भारी. इमोशन्सने भरलेली, काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी.
लई भन्नाट हाय आपली यारी, लई बुंगाट हाय आपली यारी, लई भन्नाट हाय.
मेरी जिंदगी सवारी, मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे, मुझे खाक से उठा के, यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, तेरे जैसा यार कहाँ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.